अठरा काढायचा आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. Yohan अध्याय दहा वचन अठरा, कोणी तो माझ्यापासून घेत नाही तर मी होऊन तो देतो. मला तो देण्याचा अधिकार आहे आणि मला तो परत घेण्याचा अधिकार आहे. ही आज्ञा मला माझ्या पित्यापासून मिळाली आहे. कोणी माझ्यापासून घेत नाही तर मी होऊन देतो. येशू सांगते माझ्यापासून कोणी घेत नाही. देव सांगते माझ्यापासून कोणी घेत नाही, मी होऊन देतो. मला देण्याचा अधिकार आहे आणि परत घेण्याचा अधिकार आहे. लोक विचार करत असेल की मी मेहनत केली म्हणून मी कमावलं. लोकांच्या मनात हेच विचार आहे, मी रक्ताचं पाणी केलं, मेहनत केली, कष्ट केलं आणि मी कमावलं. लोकांच्या मनात जास्त जास्त हे विचार आहेत, पण आपल्याला देणारा परमेश्वर प्रभू येशू आहे. आपल्याला देवाने दिलेला आहे. देवा वाचून कोणी आपल्याला देत नाही, येशू वाचून कोणी आपल्याला देत नाही. येशू पिता परमेश्वर आहे, पिता परमेश्वर प्रभू येशू आहे. येशू येशू कोणी आपल्याला देत नाही. गुरु असू द्या, संत असू दे, जो मागतो देवाकडनं त्याला देवच देतो. त्याचा विश्वास आहे गुरुचा, तर परमेश्वर त्याला देणार. पण आपल्याला असं काही त्याच्या दारी मला त्यांनी दिलं. लोक सांगतात की त्या व्यक्तीने मला दिलं, त्यांनी केलं, त्याच्या दारे, पण परमेश्वराने दिलेलं आहे, येशूने दिलेलं आहे. आज लोकाला फल, मुलाचं फल सांग, काही कामा प्रार्थना सभेलाही झालेलं आहेत आणि गुरुदारेही झालेले आहेत, वैद्यदारेही झालेले आहेत, डॉक्टरदारेही झालेले आहेत. लोक दुःखामध्ये होती, संकटामध्ये, पीडेमध्ये, इलाज नाही. लोक सांगतात इलाज नाही, पण इलाज झाल्यानंतर लोक सांगतात की त्या वैद्याने का ते गुरुनी का ते डॉक्टरांनी बरं केलं, त्याचा लोक विश्वास ठेवतात. पण देव सांगतो मी दिलं तर ते तू जीवनात सुख शांती पावलेली आहेस. मी दिलं तर तुझ्याकडे आहे, मी तुला पाठवलं तर तू आहेस.
देणारा परमेश्वर आहे, त्याच्या हातातच आहे. ज्याला मूलबाळ एकदा व्यक्तीचे गेलं की गेलं दिलं तर तो सांगतो का मला त्यांनी दिलं, त्यांनी दिलेलं नाही तर देणारा एकच परमेश्वर प्रभू येशू आहे, तोच देतो. सभेमध्ये दिलेलं आहे, ही देवानंच दिलेलं आहे, प्रभू येशूनच दिलेलं आहे. मी नाही देत. मी परमेश्वराला हाक मारले, येशूला हाक मारले म्हणून माझे हाक स्वीकारले, ऐकले आणि ते फल तुम्हाला हवे ते फल देवाने तुम्हाला दिलेत. देवापासून कोणी हिचकू शकत नाही, देवापासून कोणी घेऊ शकत नाही, देवच देतो. जीवनात सुख शांती, मुलं बालं सर्व गोष्टी ही देवाने दिलेल्या आहे. आज लोक कशी भासून गेलेले आहेत. सभेमध्ये आले, ज्याला मूलबाल नाही देवाकडे मागलं, काही लोकांचं मन भटकलं, दुसरीकडे गेलं, त्याच्या दारी विश्वास ठेवला, त्याचं ऐकलं, पण त्याच्या दारी परमेश्वर त्याला फल दिलं, म्हणजे मूलबाल दिला आणि लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. पण हे देणारा कोण आहे की देणारा प्रभू येशू आहे. आपल्याला देणार, परत घेणार, घेण्याचा आणि देण्याचा पिता परमेश्वरान त्याचा पुत्र प्रभू येशू याच्यावर सोपलेला आहे. आपल्याला देणार तर तोच, फल दिलेला आहे तर त्यांनीच दिलेलं आहे, त्याच्या वाचून आपल्याला फल भेटलेलं नाही, त्यांनीच दिलेलं आहे. आज आपण एक विचार करायचा आहे की मला त्या ठिकाणी मिळालं पण मला देवाने दिलेलं आहे. आज लोकांनी वेदर जर विश्वास ठेवला तर आत्म्याचा तारण होईल की नाही हे जाणायचं आहे. ईश्वर विश्वास ठेवला तर येशूच्या नावाने आपल्या आत्म्याचा तारण होईल का नाही हे जाणणे फार महत्वाचं, फार गरजेचं आहे. येशूने आपल्याकरता प्राण दिला, रक्त वाहिलं, सैतानाला हरवलं, जीव उठला. चाळीस दिवस होता आणि चाळीस दिवशी प्रभू येशू स्वर्गात चढून गेला, विजय झाला, सैतान हरले गेलं. त्यांनी सांगितलं माझ्या वाचून कोणी देणारा नाही, देणारा मीच. त्यांनीच आपल्याला स्टार्टिंग उत्पत्तीमध्ये सांगते, मीच माझ्या हाताने तुम्हाला बनवलेला आहे, घडवलेला आहे, माझा प्रतिरूप.
प्रतिरूप त्यांनी बनवला आणि आपल्या नाकपुडीत जीवनाचा श्वास फुंकला आणि मनुष्य जीवधारी प्राणी झाला. त्याला घेण्याचा आणि त्याला देण्याचा अधिकार आहे. आपण कुठेही गेलं, कोणत्या वैद्याकडे गेलं, डॉक्टर गेलं, कोणीही संत गुरु असेल, आपल्याला जीवन नाही देऊ शकत. खायला प्यायला देणार, आत्म्याचं तारण नाही करू शकत. आपल्याला प्रभू येशूवरच विश्वास ठेवा लागल. आपलं आयुष्य किती मोठं आहे कोणालाही माहीत नाही, कोणालाही समजणार नाही. मी किती दिवस काढेन ही कोणालाही कल्पना नाही, ही फक्त देवालाच माहीत आहे. म्हणून आपण येशूची आज्ञा पाळायची, ईश्वर विश्वास ठेवायचा आहे. घेणार तर येशूच घेणार आणि आपल्याला इथे ठेवणार तर येशू ठेवणार आहे. त्याला देण्याचा अधिकार आहे तसा परत घेण्याचा अधिकार आहे. त्याची इच्छा असेल तापर्यंत आपल्याला या धर्तीवर प्रभू येशू ठेवेल आणि त्याला घ्यायची इच्छा असेल त्या दिवशी प्रभू येशू आपल्याला घेईल. सैतान नाही मारू शकत. लोक कितीही जमा होऊ दे, टक्कर लावू दे गाडीची, तलवार आपटू दे, बाला खुशू दे, गोले मारू दे, जर परमेश्वर जेव्हा घेईल तेव्हाच तुमचा प्राण निघू शकतो, नाही तर नाहीच. तुम्ही काही करा, गाड्या पलट्या करा, तुमच्या हातून पलटी झाली असेल, तुम्ही पडले असेल कुठे पण, तुम्हाला मार लागला पण तुमचा जीव गेला नाही, म्हणजे प्रभू येशू या धर्तीवर तुम्हाला ठेवायचं आहे. दोन वर्ष पाच वर्ष जितकं ठेवायचं आहे तितकं ठेवेल, त्याच्या हातात आहे किती ठेवायचं. म्हणून आपण ईश्वर विश्वास ठेवायचा आहे, आपल्या बापावर विश्वास ठेवायचा आहे. ईश्वर त्याच्या हातात सूप आहे, सगळं त्याच्या हातात आहे. आपण जरा चुकलो तर चुका आपली होईल, पण येशूवर विश्वास ठेवला तर आपली चुका नाही. आपण येशूला दोष दिला तर देवाची आज्ञा आपण मोडतो, देव सांगतो. आपण दोष लावला तर आपल्याला दोषी ठरवतो. देवाचं साप. प्रिय भावना बहिणीनो, आपण येशूवर विश्वास ठेवायचा आहे, येशूच्या आज्ञेत राहायचं आहे. म्हणून योहान अध्याय पंधरा वचन दहा काढा, वाचा. काय वाच, ज्याच्याकडे बायबल असेल त्यांनी वाचा.
जसा मी माझ्या
जसं मी माझ्या
पित्याची आज्ञा पाळून
पित्याची आज्ञा पाळून
त्याच्या प्रीतीत राहतो,
प्रीतीत राहतो,
तसेच तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर
तसं तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर
तुम्ही माझ्या प्रीतीत राहाल.
तुम्ही माझ्या प्रीतीत राहाल. जसं मी पित्याची आज्ञा पाळून त्याच्या मी प्रीतीत राहतो, तसं तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर तुम्ही माझ्या प्रीतीत राहाल. येशू बापाची आज्ञा पाळतो आणि त्याच्या प्रीतीत आहे, तसंही तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर माझ्या प्रीतीत राहाल. आज खरोखर आपल्याला प्रत्येकाला आज्ञा पाळणे हे फार महत्त्वाचं आहे. प्रीतीत राहणे हे फार महत्त्वाचं आहे. आपल्याला जर प्रीतीत राहिलंच नाही तर देवापासून आपण लांब आहेत, येशूपासून लांब आहेत. येशू प्रीती आहे, देव प्रीती आहे. देवाच्या बरोबर आपण नाही, देवाचं आपण ऐकत नाही. देवाने आपल्याला घडवून घडवलेला आहे, बनवलेला आहे, तरी सुद्धा आपण देवाचं ऐकत नाही. आपल्याला देवाचं ऐकणे अति महत्वाचं आहे, फार गरजेचं आहे. प्रिय भावना बहिणींनो, आपण येशूची आज्ञा पाळायची आहे. आपल्याकरता येशूने प्राण दिलेला आहे, जीव उठलेला आहे. येशू सांगतो ते आपल्याला ऐकायचं आहे, त्याच्यावर आपण विश्वास ठेवायचा आहे. बापाने पिता परमेश्वराने ते अधिकार दिलेला आहे स्वर्गाचा आणि पृथ्वीचा. येशूचं ऐकायचं आहे. येशूचं जर आपण ऐकलंच नाही तर आपण त्याची आज्ञा पाळत नाही, आपण प्रीती करत नाही. पण आपण त्याचं ऐकलं तर आपण त्याची आज्ञा पाळतो, आपण त्याची प्रीतीत आहोत. देवाची आज्ञा कठीण नाही, सोपी आहे. आज्ञा कोण पाळत नाही? मला दारू पियाचं आहे, मला बियर क्वार्टर पियाचं आहे, तो पाळत नाही, त्याला कठीण. मला पाप करायचं आहे, त्याला कठीण. मला चोरी करायची आहे, मला लुबाडायचं आहे, त्याला फार कठीण आज्ञा जातो. पण त्याला पाप करायचं नाही, वाईट करायचं नाही, त्याला आज्ञा पाळण्यास कठीण नाही, सोपी आहे. कठीण कोणाला जातो? स्वतःचा जीव मारायचा आहे.
दुसऱ्याचा नाश करायचा आहे, चोरी करून कमवायचं आहे, त्याला ते कठीण जातं. प्रिय भावान बहिणींनो, स्वतःचा जीव बचवायचा आहे, आत्मा बचवायचा आहे, त्याला आज्ञा कठीण नाही, सोपे आहे. देव सांगतो हे शरीर हे मंदिर देवाचं आहे, हे शरीर हे मंदिर देवाचं आहे. मंदिराचा नाश केला तर देव आपला नाश करेल. मंदिराचा नाश केलाच नाही, देव आपला नाश करणार नाही. हे शरीर देवाचं मंदिर आहे. प्रिय भावना, काय लोक तपकीर खायची सवय आहे, तंबाखू खायची आहे, कोटर बियर खातात. ही खाना परमेश्वराला आवडत नाही. जुन्या करारामध्ये जुन्यामध्ये सांगितलेलं आहे, अनुवादमध्ये तंत्रसंहितामध्ये पण सांगितलेलं आहे, आजार आला की थोडं थोडे घेत जा, द्राक्ष रस घेत जा. पण येशूने नाही सांगितलं हे शरीर देवाचं मंदिर आहे आणि जर मंदिराचा नाश केला तर देव त्याचा नाश करेल. आपल्याला पेना, तमखील खाना, गुटखी खाना, कोटर, बियर, नशा हे सोडायला सांगितलं. देव त्याच्यामध्ये वस्ती करत नाही, देव असे त्याला उत्तर देत नाही. आपण आपला जीव मारत आहे, आपला जीव आपण मारत आहे. कोटर, बियर, ताडी, दारू पिऊन आपला जीव आपण मारतो ना. आपण देवाला हाक मारतो, देवा माझे समाल कर रे, देखभाल कर. परमेश्वर कसं ऐकेल? अरे तू माझं ऐकत नाहीस, मला तर तुझी वाणी ऐकायला वाटत नाही. मी तुझ्या प्रेम करत आहे, प्रीती करत आहे, पण तू माझं का ऐकत नाही? का माझ्या इकडे लक्ष देत नाही? मनुष्य लक्ष देत नाही. चांगली भाषणं करतात, चांगले बोलतात, पण एकदा साईडला सटकली की मन बदलतात आणि लगेच उठून एक दोन ग्लास मारतात आणि जातात. काही नाही, माणसाला दपवतात. प्रिय भावांनो, देवाला दपवता येणार नाही. माणसाला खोटं बोलाल, माणसाला दपवाल, पण देवाला खोटं बोलता येत नाही. देवासमोर लपवता येत नाही. का जरा आपण अंधारामध्ये चुपीत काही केलं तरी तो ऐकतोच, तो बघतोच. प्रकाशामध्ये काही आपण केलं तरी तो बघतोच. अंधारामध्ये पण बघतो, प्रकाशामध्ये पण बघतो. तो आपल्याला टाकून ठेवत नाही, पाहतोच आपण काय करतो हे लक्ष आहे परमेश्वरा. मी दोन वेळा बोललो होतो, कधी लक्षात ठेवा. दोन हजार मी पिल्लं टाकली होती, पोल्ट्री बनवली होती.
आता ती पोल्ट्री बनवली होती तर ते मी पाटीखाली पिली ठेवली होती, पाल्याची पाटीखाली. इथे चार पाच पाट्या अशा मांडल्या होत्या. आणि मी गेलो आणि मी बघायला लागलो, हे पाटीखाल कसे पिले आहेत, चांगले आहे. दुसरी पाटीखाल कसे आहे, एक पिलोटा त्याला टोचलत होता, दुसऱ्याला जाणं जास्तच. मला हा पहिला ना लबाड आहे, हा दुसऱ्याचा नाश करत आहे, याला काय करायचं. दुसऱ्यामध्ये बघतो तर दुसरे पडलेले आहेत, मला ह्याला तर दाबलेलं आहे, तर याचं काय करायचं. ते दाबलेलं ते पण काढलं, टोचलं तर ते, ते पण काढलं. एका पाठ गेले तर त्याला चुबकले तर ते एकाचा पाय लंगडा करला होता. असे मी अलग ते काढून ठेवली. आणि मी मी विचार करू लागला, इथे या टोपलीमध्ये फाटीमध्ये दोनशे का तीनशे पिलं असतील एकामध्ये. तर त्या पिल्लीवर सगळ्याकडे मी लक्ष दिलं, काही पिला खात आहे की नाही, पित आहे की नाही, सगळं लक्ष दिलं. माझी नजर सगळी पिल्यावर गेली. तर माझी नजर ते पिल्यावर गेली, ते पिलं काय करतात. मी विचार केला, मी किती चोरी लबाडी पाप केलं ना तरी बाप माझा नांगणारच आहे. हालेलुया. कितीही आज मनुष्याच्या विचारामध्ये काय विचार असतील, पण आपण खोलीमध्ये घरामध्ये कुठेही काही केलं तरी परमेश्वर आपल्याला नांगतच आहे, आपल्याला नांगतच आहे. म्हणून प्रिय भाऊ बहिणीनो, आपण देवावर विश्वास ठेवायचे आहे. आपलं आयुष्य नेहमी मी सांगतो, आपलं आयुष्य सालोत साल पिढीच्या पिढी स्वर्गामध्ये आहे. म्हणून त्याची आज्ञा पाळायची. म्हणून आज्ञा पाळल्यावर आपण त्याच्या प्रीतीत राहणार, आणि प्रीती ही फार महत्त्वाची आहे. म्हणून योहान चौदा आणि पंधरामध्ये वाचायचं आहे. योहान चौदा पंधरामध्ये, अध्याय चौदा वचन पंधरा वाच.
माझ्यावर तुमची प्रीती असली
माझ्यावर तुमची प्रीती असली
तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल.
तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. माझ्यावर तुमची प्रीती असली तर माझ्या आज्ञा पाळाल. आपण देवाची आज्ञा पाळायची आहे, त्याच्यावर प्रीती करायची आहे. देवाचं वचन हे सांगतं, जोपर्यंत तुम्ही त्याच्या प्रीतीत नाही, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलाच नाही, तर तुमच्या जीवनात चमत्कार नाही होणार. तुम्ही त्याच्यावर विश्वास, तुम्ही त्याच्या प्रीतीत असल्यावर खरोखर जीवनामध्ये सुख शांती. तुम्ही प्रीतीत राहाल तर आज्ञा पाळाल, आणि आज्ञा पाळाल तर प्रीतीत राहाल. मग ह्या गोष्टी जर आपल्या जीवनात असल्या तर आपल्या जीवनात सुख शांती.
प्रिय भावना बहिणीनो, संपत्ती मिळवायला तर टाइम लागतो, पण जायला टाइम लागत नाही. मिळवण्यासाठी मी खूप वर्ष घालवली, पण जाण्यासाठी टाइम पण लागला नाही. तासा तासाला मोजून मोजून दिले आणि केलं, नाही इलाज झाले. हे सगळ्या गोष्टी शिकायला भेटल्या का जर प्रभू येशूची मी आज्ञा पाळल्या असत्या तर आज हे संकट आले असतं का नसतं? मी त्याच्या प्रीतीत असतो तर हे संकट आले असतं का नसतं? प्रिय भावना बहिणीनं, कपाटामध्ये पैसे ठेवलेले आहे, कडक नोटी, असे काही संकट आलं असं मामूली तर काढायला वाटत नव्हत्या, की चांगल्या वाटतात कडक नोटी. पण असं संकट आलं, बायको देवा आजारी पडली तर त्या शेवटी नाही लाजून त्या नोटा काढायला लागल्या आणि नेऊन ना ते डॉक्टराला द्यायला लागले. प्रिय भावना बहिणीनं, हे संकट आपण देवाची आज्ञा मोडली तर संकट तयार आहे. देवाची आज्ञेत आपण असणे गरजेचं आहे. आज्ञा आणि प्रीती, ही प्रीती फार महत्वाची आहे. प्रीतीत असला तर देवाची आज्ञेत असतो आणि आज्ञा पाळतो तर तो प्रीती करतो. ह्या गोष्टी आपल्या जीवनात असणे गरजेचं आहे. प्रिय भावना बहिणींनो, आपल्याला फार आपण कमावले आणि कितीतरी आपण गमावलेले आहेत. कमावले आणि गेले. जाण्यासाठी दहा मार्ग आहेत, येण्यासाठी एक मार्ग आहे. ह्याच्यात लोक बर्बाद होऊन गेलेला आहे. पण जे दहा मार्ग जात भेटतात, जे दहा मार्ग आपला आहेत जाण्याचं, जेव्हा येशूच्या प्रीतीत आपण असलो, देवाच्या आज्ञेत असलो, तर हे मार्ग बंद होतात. हे मार्ग बंद असतात. आणि जेव्हा बंद असतात तेव्हा लक्ष्मी पैसाची वाढ होते, बचत होतो. जे कमावतो ते जमा होतो, त्याच्यावर परमेश्वर आशीर्वाद असतो आणि चांगले पद्धतीने आणि चांगले मार्गाला ती लक्ष्मी जाते, चांगले पद्धतीने खर्च होतो. हालेलुया. म्हणून योहान, पहिला योहान अध्याय पाच वचन तीन काढायचं आहे. पहिला योहान, पहिला योहान काढा, अध्याय पाच वचन तीन.
देवावर प्रीती करणे म्हणजे
देवावर प्रीती करणे म्हणजे
त्याच्या आज्ञापालन करणे
त्याची आज्ञा पालन करणे.
आणि त्याच्या आज्ञा कठीण नाही.
त्याची आज्ञा कठीण नाही. देवावर प्रीती करणे म्हणजे आज्ञा पाळणे आणि आज्ञा त्याच्या कठीण नाही. प्रिय भाऊ बहिणी, कठीण कोणाला? ज्याला वाईट मार्ग सोडायचं नाही त्याला ते कठीण जातात. जो वाईट मार्ग सोडायला आहे तयार त्याला ते कठीण नाही. प्रीती करणे, आज्ञा पाळणे, आज्ञा पाळणे, प्रीती करणे, प्रीती करणे, आज्ञा पाळणे, त्याची आज्ञा कठीण नाही, सोपे आहेत. पण आपण विश्वास ठेवणे, प्रीती करणे देवावर हे फार महत्वाचं आहे. देवाचं ऐकणे फार महत्वाचं आहे, येशूचं ऐकणे महत्वाचं आहे. शास्त्रता सांगणं, पवित्र शास्त्र सांगणं याच्यात फरक आहे. जास्त तर नाही सांगू, पण थोडं वाचलंय, अनुभव घेतलेला आहे. ज्यांनी बायबल ज्यापर्यंत वाचलं नव्हतं ना त्यापर्यंत ज्ञान आलं नव्हतं. सगळं जगात काय होणार आहे ना हे पवित्र शास्त्र बायबल शिकवतो, सगळ्याला ज्ञान देतो, मुर्द्याला जिवंत करतो हे बायबल, देवाचं पवित्र शास्त्र. मेलो होतो खरी गोष्ट, खाऊन पिऊन मजेत, त्याची सूद नाही, कॉलर टाट, फक्त जसं तसं घरी यायचं, दारात रिक्षा लावायच्या, बस, उठायची शक्ती नाही. का बायको आली का धरायची का ताणतोच घरात, नसीब का ते पायऱ्या नव्हत्या, एक बरं देवाचं का इकडे चिखला आला, चिखला अडखळून एवढी प्रेम करायचे, इलाज नाही. पण कसं यायचं माहीत नाही, गाडीवर चांगलं वाटते, पण घरी आला रिक्षा लावली काय उठायला वाटत नाही रिक्षातून. आणि मग पायाजवळ एवढी घाण राहायची. जेव्हा येशूमध्ये आलो ना तेव्हा हे कळलं. जेव्हा पवित्र शास्त्र हे आलं ना तेव्हा आज मेलो तुम्ही यांनी जिवंत केलेलं आहे. तसं मला जिवंत केले तर आज तुम्हाला पण जिवंत करणार आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू, धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah.